तुमची मुलं अशीच करतात का? तर नमस्कार, आज कानाचं दुखत होतं आणि त्याला औषध नाही म्हणलं ना की त्याला रडू येतं, औषध दिलं की आम्हाला हसू येतं. तर आज होता गुरुवार दुसरा मार्गशीर्ष महिन्यातला. तर छानपैकी रेडी झालते. इथे काना झोपला होता. मग मी मस्तपैकी पूजा मांडून घेतली. पूजा मांडली, मस्त अग्रसंगीत पूजा केली, कथा वाचली आणि आरती करायला घेतली. आरती झाली आणि कानाची फ्रेंड आली होती, ती समोरच राहते, तर ती खेळायला आली होती. मग दोघांनाही मस्तपैकी आरती दिली आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आज होतं फोडणीचं वरण भात, भाकरी आणि भरलेलं वांगं. खूप दिवसांनी भरलेलं वांगं करत होते, कारण की आमच्या इथं सगळ्यांनाच भरलेलं वांगं होतं. तर म्हणलं आज करूयाच उपवास सोडण्यासाठी. मग मस्तपैकी भाजी फोडणीला दिली, वेळ नव्हता म्हणून कुकरमध्येच केली. मस्तपैकी जेवण करून घेतलं. नंतर केलेला मेकअप रिमूव्ह केला, मस्त फ्रेश झाली आणि असा संपला आमचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.